सोलापुरातील एका संस्थेत अधीक्षक पदावर नोकरी लावतो असे सांगून प्रसिद्ध उद्योजकाने महिलेवर अत्याचार केल्याचा गुन्हा दाखल व तसेच पीडितेविरुद्धही 1 कोटी रुपयाची खंडणी मागितल्याचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणी एकमेकांच्या विरोधात तक्रार देण्यात आली आहे. मिळालेल्या माहितीनुसार प्रसिद्ध उद्योजक शिंगवी यांनी महिलेला नोकरी लावतो असं प्रलोभन दाखवून अत्याचार केल्याचा आरोप त्यांच्यावर करण्यात आला आहे व तसेच संस्थेतील अन्य 2 महिलांनी पीडितेला धार्मिक कारणावरून हीन वागणूक दिली असा आरोप देखील पीडित महिलेने केला आहे. त्यामुळे 2 महिला विरोधात भारतीय न्याय संहिता कलम 69 आणि अॅट्रॉसिटी कायद्याच्या विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे व तसेच उद्योजकांचीही पीडितेवर खंडणी मागितल्याचा आरोप करण्यात आला आहे. तरी देखील ही महिला संस्थेत अवैधरित्या राहत होती. कामावर पुन्हा घ्या नाहीतर तुमच्या विरोधात विनयभंगाचा गुन्हा दाखल करेल अशी धमकी वारंवार देत 1 कोटीची खंडणी मागितल्याचा आरोप देखील यावेळी पीडित महिलेवर करण्यात आला आहे. या प्रकरणी एकमेकांच्या विरोधात तक्रार देण्यात आली आहे. पोलिसांनी फिर्यादीच्या म्हणण्यानुसार गुन्हा नोंद केला आहे. दोन्ही प्रकरणाचा सखोल तपास केल्यानंतर पुढील तपास केला जाईल अशी देखील माहिती तालुका पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक राहुल देशपांडे यांनी दिली आहे.
स्नेहालयाचे अध्यक्ष आहेत प्रदीप रसिकलाल शिंगवी, स्नेहालय संस्था चालवतात. तर त्यांच्या तक्रारीवरून जी पीडित आहे त्या पीडिताच्या आणि इतर एक जणाच्या विरोधात तक्रार आहे. त्याच्यामध्ये जी पीडिता आहे ती पीडितेला त्यांनी स्नेहालयामध्ये नोकरी दिलेली होती आणि काही कारणाने तिला त्यांनी टर्मिनेट केलेलं होतं आणि ती त्या टर्मिनेट केल्यानंतर देखील ती निघून न जाता स्नेहालयामध्येच थांबली आणि मग जर तिला त्या ठिकाणून जा असं सांगत असताना ती गेली नाही आणि त्याच्यानंतर ती प्रकरण मिटवून घेण्यासाठी त्यांच्यावरती दबाव आणत होती, अशा स्वरूपाची तक्रार होती. आणि जर दबाव जर नाही प्रकरण मिटवलं तर मग मी ते 354 सारखं म्हणजे विनयभंगासारखी तक्रार देईन आणि अट्रॉसिटी करेन अशा स्वरूपाची धमकी देत होती. आणि ते जर प्रकरण मिटवायचं असेल तर त्यांना शिंगवींना 1 कोटी रुपयाची खंडणी मागितल्याची तक्रार त्यांनी दिलेली आहे. त्याच्यावरनं पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल आहे. आणि यात जी पीडिता आहे तिने देखील शिंगवींच्या विरोधात 376 आणि अॅट्रॉसिटीची तक्रार दिलेली आहे. दोन्ही तक्रारी त्यांच्या म्हणण्याप्रमाणे घेऊन पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल केलेला आहे. पोलीस स्टेशनला आता दोन्ही बाजूच्या पुराव्यांची शहानिशा करून पुढची योग्य ती कारवाई करण्यात येईल. कुठल्याही स्वरूपाची हार्श ॲक्शन जोपर्यंत पुरावा होत नाही, मिळत नाही, तोपर्यंत घेण्यात येणार नाही.
साधारणतः खंडणीचा जे गुन्हा दाखल झाला तो किती तारखेला झालेला होता आणि किती वाजता आणि 376 गुन्हा किती तारखेला?
खंडणीच्या ह्याचे वेळ आता सध्या माझ्याकडे नाही, परंतु 376चा जो आहे तो 1:25 रात्री दाखल झालेला आहे 11 तारखेला, 11/2ला. त्याच्या अगोदर खंडणीचा ह्याचा त्यांनी त्यांना जी पैशाची मागणी केलेली आहे आणि ती निघून जात नाही स्नेहालयामधून निघून जात नाही आणि ते प्रकरण मिटवण्यासाठी जे पैशाची मागणी केलेली आहे त्याच्याबद्दलचा पण गुन्हा दाखल आहे.